उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे आमच्या पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त येथे रुग्णांना फळे वाटण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. त्याबद्दल इथल्या रुग्णालयाच्या स्टाफने आम्हाला संधी दिली, त्यांनी मदत केली, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभारी आहोत.
भिन्न असू द्या भाषा, भिन्न असू द्या वेश, एक संस्कृती एकच गाणे, भारत आमचा देश. आज आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा 66वा वाढदिवस आज त्यांच्या पक्षाचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते फार धूमधामने साजरे करत आहेत. विविध प्रकारचे त्यांनी कार्यक्रम शहरामध्ये घेत आहेत. त्यामध्येच एक छोटा खाणे कार्यक्रम आज आमच्या उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे डॉक्टर विश्वेश कुलकर्णी सर यांच्याही मार्गदर्शनाखाली आणि नवाप्पा आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व सहकारी यांनी इथे येऊन प्रत्येक रुग्णांची विचारपूस करून त्यांना जे काही अपेक्षित फळ आहेत ते त्यांना दिलं आणि त्यानंतर आरोग्याचं मार्गदर्शन देखील केलेलं आहे. तर ह्या प्रसंगी आम्ही उपजिल्हा रुग्णालय परंडाचे सर्व आमचे डॉक्टर आणि इतर वृंद स्टाफ हे आई भवानीचरणी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य ऐश्वर लाभो आणि मिळणाऱ्या त्यांच्या दीर्घ आणि ऐश्वर्यातून त्यांच्या हातून अशाच पद्धतीची समाजसेवा, कुटुंबसेवा, देशसेवा घडो. कारण आम्ही अजितदादाचे फार मोठे फॅन आहोत, कारण त्यांचं जे काही साखर कारखाना आहे बाणगंगा म्हणून इथे आमच्यापासून एक 20-22 किलोमीटर आहे. जेव्हा आम्ही त्यांना एक प्रकारचे दूधवाले भैया असं म्हणून बी ओळखले जातात, कारण जसं आपण झोपेत असतो त्यावेळेस दूधवाला दार ठोठावतो आणि आपल्याला दूध घालून जातो, तशा पद्धतीने ते शासनाला प्रशासनाला नेहमी जागा करण्याचा प्रयत्न करत असतात सामाजिक समस्याच्या बाबतीमध्ये. तर ते ह्या साखर कारखान्यावर इतक्या लवकर पहाटे येऊन जातात बारामतीहून ते इथंपर्यंत की आम्ही साखर झोपेत असतो तोपर्यंत ते त्यांचं कार्य करून निघून गेलेले असतात. आणि ह्यांना एक मी सांगू इच्छितो की जसं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चायवाले पंतप्रधान म्हणून ओळखले जातात, पण लक्षात घ्या, चहा करण्यासाठी दुधाची अत्यंत आवश्यकता असते, त्याशिवाय चहा निर्माण होऊ शकत नाही. तशा पद्धतीने राज्य शासन आणि केंद्र शासनामध्ये अजितदादा पवार हे जर नसतील तर चहा बनू शकत नाही आणि जे आपण म्हणू की राज्य व्यवस्थित चालू शकत नाही. तर अशा प्रकारचे आमचे आदर्श जे आमचे अजितदादा पवार आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो आणि उपजिल्हा रुग्णालय परंडा आणि आमच्या स्टाफच्या वतीने त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी देखील इथे येऊन आमच्या रुग्णांना एक आरोग्यदायी अशा प्रकारचे फल वाटप करून आम्हाला कृतार्थ केलं. धन्यवाद. Thank you very much. Jai Hind.